श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज आहे नवरात्री उत्सवाचा दिवस सहावा. शनिवार होता आणि ग्रे कलर होता. ग्रे कलरची साडी मी स्वतः लावलेली आणि देवीला सुद्धा ओढणी ओढवलेली ग्रे कलरची. तर इथे आजची पूजा, छान फुलं वगैरे, देवाला हार वगैरे घातलेला आणि भरपूर सारी फुलं देवाला वाहिलेली. आज शनिवार होता, त्यामुळे महिला मंडळांनी म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या महिला मंडळांनी ठरवलेलं का आपण गरबा करायचा बिल्डिंगच्या खाली. तर त्यामुळे संध्याकाळी म्हणजे रात्री तिकडे जायचं होतं, त्यामुळे संध्याकाळी लवकर सगळी पूजा वगैरे आवरली. आणि इथे पूजेला बसल्यावर श्रेयाला असतो माझा मला मदत करण्यासाठी आणि माझा जप चालू होता. शनिवार असल्यामुळे रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा ह्यांचं पठण होणार होतं. तर सगळं व्यवस्थित केलं आणि थोडा वेळ श्रेयालच्या बरोबर मस्ती केली, कारण का आज फक्त नैवेद्य थोडंच करायचं होतं, फुलाव करायचं होता, कारण का दुपारचं सुद्धा जेवण होता. त्यामुळे श्रियालच्या बरोबर भरपूर सारी मस्ती केली आणि त्यानंतर फुलाव बनवला बिना कांदा लसूणचा आणि बटाट्याच्या कापा बनवलेल्या. तर खूप टेस्टी लागला हा फुलाव, बिना कांदा लसूणचा होता तरी एक नंबर लागला, मस्त ताव मारला त्याच्यावर. अगोदर आरती नैवेद्य वगैरे दाखवला आणि त्यानंतर आणि श्रियाल लागलेला श्रावणीच्या मागे त्याला खाली घेऊन जाण्यासाठी, तर त्यालासुद्धा खाली घेऊन गेले. आणि त्याची मैत्रीण आलेली आज खूप दिवसांनी, तर त्याला खूप मजा आलेली, तो सुद्धा गरबा करत होता. सगळ्या बायकांनी छान असा गरबा केला आणि जितकं काही शूट केले तितकं तुमच्याबरोबर शेअर केल्यानंतर घरी परत आली, कारण का हे जोपर्यंत मी खाली होती ना तोपर्यंत हे घरी होते आणि ह्यांनासुद्धा जायचं होतं म्हणून मी घरी आली. आणि मी आल्यावर हे गेले त्यांच्या कामाला. आजचा ब्लॉग इथे एंड करते. हा ब्लॉग तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छान छान नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.